तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा. येत्या 2 दिवसात होनसळ येथील शेतीच्या डीपीचा प्रश्न मार्गी लावणार राजाभाऊ खरे. सोलापूर उत्तर तालुक्यातील होनसळ येथील शेतीसाठी अत्यावश्यक असणाऱ्या डीपीचा निधी अभावी रखडलेला प्रश्न आपण तात्काळ मार्गी लावण्यासाठी जीवाचे रान करून 2च दिवसात सोडवेन अशी ग्वाही शिवसेना नेते तथा मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे संभाव्य उमेदवार राजाभाऊ खरे यांनी शेतकऱ्यांना दिले. मागील काही महिन्यापासून गरज भासेल तिथं राजाभाऊ खरे यांनी स्वखर्चातून मतदारसंघात विधायक कामासाठी मोठ्या प्रमाणात निधी दिला आहे. विद्यमान आमदारांनी मतदारसंघात गावोगावी फक्त कामाचे उद्घाटन करून फलक झळकावले, पण कामासाठी निधी काही दिला नसल्याने निधी अभावी कामे आजही प्रलंबित आहेत. उत्तर तालुक्यातील होनसळ येथील शेतकऱ्यांनी राजाभाऊ खरे यांची भेट घेऊन नवीन डीपी बसवण्यासंदर्भात लेखी निवेदन दिले. सातत्याने वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे आमची हातातोंडाशी आलेली पिके वाया गेली आहेत आणि जनावरांसाठी पिण्याचा पाणी प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होत आहे. या निवेदनाची तात्काळ दखल घेऊन राजाभाऊ खरे यांनी 2 दिवसात शेतकऱ्यांना प्रश्न मार्गी लावण्याचा शब्द दिला. चौकट माझा जन्म हा शेतकरी कुटुंबात झाल्याने मला शेतीची जाण आहे, त्यामुळे मी शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही. होनसळच्या नवीन डीपीसाठी जितका निधी लागेल तितका देऊन डीपीचा प्रश्न तात्काळ मार्गी लावण्यासाठी माझा प्रामाणिक प्रयत्न राहील. राजाभाऊ खरे, मोहोळ विधानसभा संभाव्य उमेदवार. निवेदन प्रसंगी उत्तर तालुका युवा सेनाप्रमुख आकाश गजघाटे, लक्ष्मण राठोड, अण्णाराव भोजरंगे, नागनाथ गायकवाड, सुधीर गायकवाड, शिवाजी गायकवाड, महावीर गायकवाड, शहानूर शेख, पंडित जाधव, रहीम शेख, अतिक काझी, तात्या भोजरंगे, बिभीषण गायकवाड, अलगुंडे इत्यादी उपस्थित होते.